आहे. पाहूयात त्या संदर्भातील काही बातम्या. गोंदिया जिल्ह्यात होळीचा सण मोठ्या उत्साहात साजरा होतोय. होळीनिमित्त अनेक ठिकाणी होळी दहन करण्यात येते. या होळी दहनामध्ये मोठ्या प्रमाणात लाकडांचा वापर केला जातो. लाकडांचा वापर केल्यामुळे अनेक ठिकाणी वृक्षांची मोठ्या प्रमाणात तोड होते. त्यामुळे वृक्ष संवर्धनाला कुठेतरी गालबोट लागण्याची शक्यता असते. त्यामुळेच या वृक्ष संवर्धनासाठी आणि पर्यावरणपूरक होळी साजरी करण्यासाठी अनेक नागरिक पुढे सरसावत आहेत. अशीच एक होळी आमगाव शहरामध्ये तयार केली गेली आहे.
सर्वप्रथम आज होळी असल्यामुळे होळीच्या निमित्ताने सर्वांना शुभेच्छा, होळीच्या शुभेच्छा. आज होळी आहे, या निमित्ताने आम्ही गांधी चौकामध्ये अजय खेतान मित्र परिवारातर्फे होळी जाळण्याचा कार्यक्रम केलेला आहे. आम्ही होळीचीच मूर्ती तयार केलेली आहे आणि गोवऱ्यामुळे गोवऱ्यांची होळी तयार करून तिथं होळी जाळण्यात येत आहे. तिथं भक्त प्रल्हादाची पण मूर्ती होळीमध्ये ठेवलेली आहे.
गोंदिया जिल्ह्यात होळीचा सण मोठ्या प्रमाणात उत्साहामध्ये साजरा करण्यात येतो. या होळीनिमित्त मोठ्या प्रमाणात वृक्षांची तोड करून वृक्ष जाळण्यात येतात, परंतु याला कुठंतरी फाटा देत आमगाव शहरामध्ये एक पर्यावरणपूरक अशी होळी तयार करण्यात आली आहे. आणि आपण पाहू शकता या होळीमध्ये शेणाच्या गौऱ्यांपासून ही होळी तयार करण्यात आली असून यामध्ये जवळपास पाच हजार एकशे गौऱ्यांचा समावेश करण्यात आला आहे आणि त्यानिमित्त मोठ्या प्रमाणात पर्यावरणपूरक अशी होळी या ठिकाणी तयार करण्यात आली आहे. आणि या होळीच्या माध्यमातून एक सामाजिक संदेश आणि वृक्ष संवर्धनाचा संदेश या माध्यमातून देण्यात आला आहे. राकेश रामटेके, जय महाराष्ट्र.